नांदेड शहरातील नागोराव मंगल कार्यालय येथे प्रहार जनशक्ती पार्टी व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांच्या वतीने आयोजित संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा व विभागीय मेळावा संपन्न. या कार्यक्रमासाठी बच्चू कडू यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. बच्चू कडू यांच्या हस्ते संताजी धनाजी पुरस्कार वितरित करण्यात आला.
काम आम्ही करतो आहे आणि याच्यातून एक चांगला कार्यकर्ता निर्माण होईल, जो महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेसाठी लढणारा कार्यकर्ता आम्हाला निर्माण करायचा आहे. 2 जून ते 6 जूनपर्यंत एक आम्ही आंदोलनाची एक रूपरेषा ठरवली आहे. 2 जूनला बारामतीला अजितदादा पवार यांच्या गावात पहिला आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होईल आणि शेवटचा टप्पा मुख्यमंत्री यांच्या नागपूरच्या गावात होईल.
आज कार्यकर्त्याचा सन्मान केला गेलेला आहे. मागील 8 वर्षापासून जे कार्यकर्ते एक निष्ठेनं काम करतात पक्षामध्ये, संघटनेमध्ये, त्यांना कुठंतरी त्यांचा सन्मान व्हावा आणि नवीन कार्यकर्त्यांना नवीन प्रेरणा मिळावी, नवीन ऊर्जा मिळावी या हेतूने हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या पुरस्काराचं आयोजन या वर्षीपासून दरवर्षी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे आणि नांदेड हा विभाग नेमलेला आहे. हिंगोली, परभणी आणि नांदेड 3 जिल्ह्यासाठी नांदेड विभाग नेमलेला आहे आणि या विभागाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. रक्तदान शिबिर असेल, बाकी हे निष्ठावान कार्यकर्ता असेल किंवा सोशल वर्कर ज्याचं जास्त आहे ग्राउंड लेवलला, त्याला हा सन्मान देण्यात आलेला आहे. कार्यक्रमासाठी पक्षनिरीक्षक महेश आपलं अमित ठाकूर आणि महेशजी बडे, ज्यांचं संताजी धनाजी पक्षाची भूमिका जिल्हा स्तरावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यामुळं जिथल्या तिथे निर्णय असतील, आमच्या विचारानं, आमच्या विचाराशी जो कोणी जुळवणूक करेल, आमच्या विचाराशी जो संगनमत करेल आणि आमच्या मुद्द्यावर जो संगनमत करेल त्याच्याशी आमची युती होईल. नाहीच जमलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं लढण्याची तयारी ठेवू. असं एक जिल्ह्यामध्ये एक जर युती झाली तर युतीसोबत जे वाटाघाटीमध्ये जागा येतील त्या पद्धतीने लढू आणि जर युती नाही झाली तर आम्ही एक 10 जागेसाठी फोकस करू. येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्ते एक यानं एका नव्या ऊर्जेनं काम करतील आणि त्यांना एक प्रेरणा मिळेल बा आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे. आज बऱ्याच जणांना आता अनिल पाटील कदम असतील, आमचे खुंटे असतील, यांना पुरस्कार प्राप्त झाला. आता बाकीचे तालुका पदाधिकारी असतील, जे काही कार्यकर्ते असतील, ते एक नव्या उमेदीनं कामाला लागतील आणि ते पुरस्कार प्राप्त करण्यासाठी एक रेस चालू होईल, एक स्पर्धा.